कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. मुंबई गोवा महामार्गावरती भीषण अपघात, ॲप्पे चालकासहित दोन महिला जखमी, एका महिलेची प्रकृती गंभीर. भारत पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवरती भारतीय नौदलाकडून समुद्रात शूट टू किलची ऑर्डर, रत्नागिरी मत्स्य विभागाकडून आदेशाचे पालन करण्याचे आवाहन. आणि रायगड जिल्ह्यास खेलो इंडियाची निवड चाचणीचा बहुमान, पहिली खेलो इंडिया बीच गेम्स चाचणी अलिबाग बीचवरती एकोणीस ते पंचवीस मे कालावधीत स्पर्धेचे आयोजन. आता पाहूया सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरती खेड तालुक्यातील एक्सेल फाटा लोटे येथे ट्रॅक्टर आणि ॲप्पे रिक्षाचा अपघात होऊन ॲप्पे चालकासहित दोन महिला जखमी झाल्या आहेत. त्यापैकी एका महिलेची प्रकृती गंभीर असून तिला उपचारार्थ कराड येथे हलवण्यात आले आहे. हा अपघात काल सायंकाळी साडेसहा वाजता घडला. याबाबत घटनास्थळावरून प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार ट्रॉली असलेल्या रिकामा ट्रॅक्टर चिपळूण मुंबईच्या दिशेने जात असताना एक्सेल फाटा येथील महामार्गाच्या ॲक्सेसवरून औद्योगिक वसाहतीमध्ये जाण्यासाठी वळण घेत असताना लोटे येथून चिपळूणच्या दिशेने जाणारी ॲपे रिक्षा या ट्रॅक्टरवर येऊन आदळली. यामध्ये अंजली सावंत वय सुमारे सत्तावन्न आणि सुरेखा सावंत वय सुमारे छप्पन्न या दोन महिलांसहित ॲप्पे चालक जखमी झाला आहे. यातील अंजली सावंत यांना कराड येथे अधिक उपचारार्थ हलवण्यात आलेले आहे. इतर दोन जखमींना नजीकच्या परशुराम रुग्णालयात उपचार घेऊन घरी सोडण्यात आले आहे. घटनास्थळावरती तात्काळ लोटे पोलीस दूरक्षेत्राचे विशाल धाडवे, विनायक येळकर तसेच महामार्ग पोलीस दाखल झाले आणि वाहतूक सुरळीत केली. अधिक तपास लोटे पोलीस दूरक्षेत्राचे कर्मचारी करत आहेत. भारत पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवरती देशामध्ये सर्वत्र अलर्ट जारी करण्यात आला असताना भारतीय नौसेनेकडून शूट टू किलचे आदेश देण्यात आले आहेत. मासेमारी करणाऱ्या बोटींनी नौसेनेची ठिकाणे तसेच मासेमारी प्रतिबंधक क्षेत्र नियमाचे पालन करा. नौसेनेनं आखून दिलेल्या परिसरात कोणतीही नौका आढळून आल्यास दिसताच गोळ्या घालण्याचे आदेश भारतीय नौदलाकडून देण्यात आलेले आहेत. रत्नागिरी मत्स्य विभागाकडून आलेल्या आदेशाचे पालन करण्याचे आवाहन मच्छीमारांना आणि मालकांना त्यांच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच नौसेनेकडून एक चार्ट देखील देण्यात आलेला आहे.
तसेच तसेच नौदलाकडून सुद्धा निर्बंधित क्षेत्रामध्ये शूट ॲट साईट असे आदेश प्राप्त झाले आहेत. त्यामुळे मच्छीमारांना असे आवाहन करण्यात आले आहे की मच्छीमारांनी या निर्बंधित क्षेत्रामध्ये मासळी करण्यास जाऊ नये. यामुळे यास्तव मच्छीमारांचा रोल सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे मच्छीमारांनी सुद्धा सदर युद्धजन्य स्थितीमध्ये आपला एक महत्त्वाचा भाग किंवा रोल त्यांनी निभावा असे मी आवाहन करते.
काश्मीरमधील पहलगाम येथील पर्यटकांवरती दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये युद्ध परिस्थिती निर्माण झाली आहे. हा हल्ला झाला नसता तर ही वेळ आली नसती, असे वक्तव्य मंत्री भरत गोगावले यांनी केलं आहे.
एकतर त्या दहशतवाद्यांनी पहिले आमची खौसट काढली. ते जर आम्हाला आमच्या लोकांना जर मारत नस नव्हते तर हे एवढं काही घडत नव्हतं आणि म्हणून त्याला करारा जबाब जे आपले पंतप्रधान आणि आमचे आपले सैनिक यांनी जो दिलेला आहे त्याबद्दल आम्हाला रास्त अभिमान आहे त्यांचा की हे होणं पण गरजेचं आहे की परत कोण मान वर करून आपल्याकडं वाकड्या नजरेने बघणार नाही. नाहक ज्या निष्पाप लोकांना त्यांनी जे काय टार्गेट केलं, धर्म विचारून मारलं, त्याला त्याचप्रमाणे उत्तर जे काय मोदी साहेबांनी आणि सैनिकांनी दिलं आहे त्याचा आम्हाला रास्त अभिमान आहे. त्याबद्दल कोणीही काय दुमत असण्याचं कारण नाही. पण माझी मीडिया पत्रकार बांधव यांनाही विनंती आहे की ज्या स्थितीमध्ये युद्धजन्य परिस्थिती आहे तिथं तुम्ही जे काय धावताय पळताय कॅमेरे घेऊन तर ते जरा सावधानतेने, कारण काय झालं आहे काही गोष्टी अशा असतात त्या ओपन करायच्या नसतात, त्या गुप्त पद्धतीने चालवायच्या असतात. आणि म्हणून आमचा विनंती माझ्या सूचना आहे आपल्या मीडियावाल्यांना की आपण पण थोडंसं सांभाळून आणि सबुरीने घाई करू नका, अशी आमची तुम्हाला विनंती आहे.
महाराष्ट्रामध्ये सोळा ठिकाणी मॉकड्रिल झालं, रायगड जिल्ह्यात देखील उरणमध्ये यशस्वी मॉकड्रिल झालं, काय सांगाल त्याबद्दल?
मॉकड्रिल होण्याच्या पाठीमागचा उद्देश की युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यानंतर आपण आपल्या लोकांनी आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांनी सावध राहणं गरजेचं आहे की त्यामुळे कसं काय रे त्याची प्रॅक्टिस जी काय प्रती आहे ती त्यांनी करून दाखवली आणि त्याच्यामध्ये यशस्वी झाले.
केंद्र शासनाने निर्देशित केल्याप्रमाणे पहिली खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसच्या निवड चाचणीचे उद्घाटन जे एस एम कॉलेजच्या प्राचार्य डॉक्टर सुनीता पाटील यांच्या हस्ते व सुहास वनमाने जिल्हा क्रीडा अधिकारी पालघर यांच्या प्रमुख उपस्थितीत अलिबाग बीचवर करण्यात आले. ही खेलो इंडिया निवड चाचणी एकोणीस ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीत दीव या केंद्रशासित प्रदेशात निश्चित झाल्या आहेत. या स्पर्धा खुल्या गटात होणार आहेत. केंद्र शासनाने घोषित केल्याप्रमाणे महाराष्ट्र राज्य कबड्डी, फुटबॉल, व्हॉलीबॉल, संपक टकरा या खेळांसाठी पात्र ठरलेला आहे. या निवड चाचणीसाठी राज्यातून येणाऱ्या दोनशे खेळाडूंची निवास व्यवस्था जे एस एम कॉलेजने करून दिल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष गौतम पाटील यांचे विशेष आभार मानले. उद्घाटन प्रसंगी राष्ट्रीय युवा पुरस्कारार्थी ते तपस्वी गोंधळी, तालुका क्रीडा अधिकारी अंकिता मयेकर, राजेंद्र अतनूर, क्रीडा अधिकारी आकाश डोंगरे, क्रीडा मार्गदर्शक संदीप गुरव, देवा पाटील, मक्ती तिवारी, प्रफुल्ल पाटील, सुरेंद्र कांबळे, निवड समिती सदस्य व क्रीडा प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहिली खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन दिनांक एकोणीस ते पंचवीस मे अ, दीव येथे अ, होत आहे. त्यानिमित्ताने प्रथमच अ, या स्पर्धेनिमित्त निवड चाचणी आणि प्रशिक्षण शिबिराचं आयोजनचा बहुमान हा अ, रायगड जिल्ह्याला देण्यात येत आहे. आणि ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की रायगड जिल्हा हा प्रथमच या अ, अ, स्पर्धेचं यजमानपद स्वीकारित आहे. या स्पर्धेमध्ये जवळपास चार खेळांचा अ, निवड चाचणी आणि प्रशिक्षण शिबिराचं यजमानपद रायगड जिल्ह्याला देण्यात आलेलं आहे. जसं फुटबॉल, व्हॉलीबॉल, कबड्डी आणि सेपक टकरा या चार खेळांमधून जवळपास अ, आपला राज्याचा संघ हा अ, प्रतिनिधित्व करणार आहे. एकूण जवळपास या चार खेळांमधून दोनशे दोन खेळाडू या अ, निवड चाचणीकरता अ, राज्यात राज्यभरातून आलेले होते आणि त्यातून सर्वोत्तम असे खेळाडू निवडण्यासाठी राज्याने जे सिलेक्टर्स दिलेले आहेत, माझ्यासोबत आंतरराष्ट्रीय खेळाडू आणि जिल्हा क्रीडा अधिकारी श्रीमती सुवर्णा बारटक्के ह्या कबड्डीच्या तज्ज्ञ खेळाडू आणि मार्गदर्शक आहेत ह्या आणि यांच्यासोबत बाकीचे खेळाडू सुद्धा इथे निवड चाचणी समिती सदस्य सुद्धा इथे आलेले आहेत. आणि या सर्वांनी मिळून या आठ आणि नऊ मे या दोन दिवस चालणाऱ्या निवड चाचणीमध्ये चांगला संघ हा उत्तम आणि जो नक्कीच आपल्या राज्याचं नाव हा तिथे खेलो इंडियामध्ये रोशन करेल अशी मी आशा व्यक्त करतो.
आज अलिबाग येथे आठ आणि नऊ तारीख रोजी कबड्डीच्या बीच कबड्डीच्या ज्या ट्रायल्स होत आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीचं आज मैदान इथे आम्हाला उपलब्ध झालेलं आहे आणि त्याचबरोबर मुलांची राहायची सोय, जेवणाची सोय खूप चांगल्या पद्धतीने आमच्या जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांनी केलेली आहे. खरंच प्रथमच आम्हाला आनंद होतोय की पहिल्यांदा खेलो इंडियामध्ये आज बीच कबड्डीचं आयोजन होणार आहे. तर नक्कीच महाराष्ट्र संघ हा इथे चांगला निवडला जाईल आणि नक्कीच ते खेळाडू महाराष्ट्राचं नाव उज्ज्वल करतील आणि पदक घेऊन येतील.
महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यांच्या मार्फत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान अंतर्गत आणि जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासन आपल्या दारी या कार्यक्रमाचा प्रथम कॅम्पचे तारणखोप येथे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात पेणचे उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी प्रसाद कालेकर, नितीन परदेशी, तरणखोप सरपंच दर्शना पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील, कृषी अधिकारी सागर वाडकर, आरोग्य अधिकारी, आदिवासी अधिकारी तसेच ग्रुप ग्रामपंचायत आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अभियानातून गरीब व गरजू लोकांना कोणत्याही त्रासाविना शासनाच्या सर्व योजनांचा लाभ एकाच ठिकाणी घेता यावा या उद्देशाने या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात जातीचे व विविध दाखले वितरण, जिवंत सातबारा, आदिवासी विभागातील योजना, ॲग्रीस्टॅक, आरोग्य तपासणी, संजय गांधी निराधार योजना, कृषी विभागातील योजना, पंचायत समिती विभागातील योजना, पीएम किसान या योजनांचा लाभ नागरिकांना मिळणार आहे.
राबवण्यात येत असलेलं अभियान छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर योजना. समाधान शिबिर म्हटलं तर ही बऱ्याच वर्षापासून राबवण्यात येणारी योजना आहे. त्याचा उद्देश असा होता की वेगवेगळ्या विभागांना गावच्या स्तरावरती एकत्रित जाऊन त्या त्या गावात लोकांची ज्या काही अडचणी असतील तर त्या आपण सोडवाव्या, हा एक प्रयत्न या शिबिराच्या माध्यमातून केला जातो. महसूल विभाग हा महत्त्वाचा विभाग म्हणजे जास्तीत जास्त योजना ह्या महसूल विभागाची असतील, याबरोबरच काही ग्रामविकास विभागाच्या योजना असतात. या सर्व योजनांना ग्रामस्तरावर घेऊन जावं हा एक साधा उद्देश या शिबिराचा योजनेचा असतो. आता आपल्याला याच्यात आवश्यक असणारे लाभार्थी हे जास्त आम्हाला जास्त म्हणजे गरज आहे, परंतु आज चित्र थोडं वेगळं दिसतंय. जे रोज चेहरे आमच्या ऑफिसला असतात तेच चेहरे आज समोर बसलेले, त्यामुळं जेवढी जास्त या शिबिराची प्रसिद्धी होईल तेवढी त्या त्याचा उद्देश, त्या योजनेचा उद्देश सफल होईल आणि जो गावचा म्हणतो आपण शेवटचा जो लाभार्थी आहे त्याच्यापर्यंत आम्हाला पोहोचता येईल. आता शासनाच्या वतीनं वेगवेगळ्या योजना राबवण्याचा आपण प्रयत्न करतोय, ज्या शासनानं सुरू केलेल्या. नुकतंच जिवंत सातबारा हे महसूल विभागाच्या वतीने राबवण्यात येणारे एक अभियान आहे. आपल्याला माहित असेल की बऱ्याचदा आपल्याकडे तक्रारी लोक करतात की वारसाचे तपास, वारस तपास जो फेरफार असतो तो होत नाही, परंतु गेल्या एक एप्रिल पासून आपण एक मोहीम स्वरूपात काम सुरू या पूर्ण पेण तालुक्यामध्ये केलेलं आहे. जे कोणी खासदार ज्यांचं सातबाऱ्यावर नाव आहे, जे मयत असतील तर त्यांच्या वारसांनी त्यांचा वारस तपास करून त्यांची नावं या सातबाऱ्यावर घ्यावी. आता हे घेत असताना केवळ त्या तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकाऱ्याची जबाबदारी नाही, तर त्यासोबतच जो कोणी खातदार आहे, मयताचा वारस आहे, त्यांना सुद्धा समोर आलं पाहिजे आणि विहित जे काही प्रतिज्ञापत्र असेल तर ते करून दिला तर आपण तात्काळ अशा पद्धतीने त्यांच्या वारसाची नावं घ्यायची मोहीम सुरू केली आहे. या शिबिरात सुद्धा आपल्याला जास्त अर्ज येतील, परंतु मी हे आवाहन करेन की गावचं जे नेतृत्व असणारे जर तुम्ही बसलेला आहात तर जास्तीत जास्त लाभार्थी कसे आमच्याकडे येतील. ॲक्च्युली आम्ही प्रयत्न करतोय, परंतु कुठेतरी आमची यंत्रणाही कमी पडते. आमचं नियोजन असं दिसतंय की आम्ही फक्त फोटो काढण्यापुरतं कार्यक्रम शिबिर घेतो, परंतु हे न होता प्रत्यक्षात लोकांपर्यंतही आम्ही पोहोचलो पाहिजे. परंतु आम्ही जरी प्रयत्न केला तरी गावचे जे नेतृत्व आहे यांनी आम्हाला मदत केली पाहिजे. तर मी असं सुचवेन की शक्यतो संध्याकाळच्या वेळी जर घेतले तर लोक जास्त येतील, बरोबर?